जातेगावला अतिक्रमण काढणे व इतर मागण्यांसाठी कडुबा महिल महालेंचे आमरण उपोषण सुरू. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावर पूर्व भागात असलेल्या जातेगाव येथील ग्रामपालिकेच्या हद्दीत असलेल्या गावठाणातील जागेवर अनेक अतिक्रमणे झाले असून सदर झालेले अतिक्रमण काढण्यात यावे, तसेच शासकीय घरकुलामध्ये गैरवापर झालेला असून त्याची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारपासून सुरू करण्यात आले. मात्र दोन वाजेपर्यंत कोणतेही अधिकारी व संबंधित विभागातील अधिकारी कर्मचारी उपोषणस्थळी फिरकले नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी, नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील श्री कडुबा कचरू महाले यांनी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदगाव पंचायत समिती यांना दिलेल्या अर्जामध्ये म्हटले आहे की जातेगाव ग्रामपालिकेच्या मालकीच्या गावठाणातील जागेवर गावातील बऱ्याच लोकांनी बेकायदेशीरपणे घराचे तसेच दुकानाचे बांधकाम करून ग्रामपंचायत जागेवर अतिक्रमण केले आहे. याबाबत वारंवार तक्रार देऊन देखील सदर जागेवरील अतिक्रमणे आजपर्यंत काढण्यात आलेली नाही. तसेच गावातील बऱ्याच गरीब लोकांच्या घरकुलांचे प्रकरण मंजूर झाले असून सदर लोकांना घरकुल बांधण्यासाठी अतिक्रमणामुळे जागा उपलब्ध होत नाही. बऱ्याच लोकांनी शासकीय घरकुलाचा लाभ घेऊन सदरचे शासकीय घरकुल हे भाडेतत्वावर दिले आहे. तर घरकुलाचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी सदर घरकुल टाकली टाकली आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी असे गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. परंतु गिधाडाच्या कातड्याच्या प्रशासनाने व अधिकाऱ्यांनी सदर अर्जाची कुठलीही दखल न घेतल्याने शेवटी दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सुरू केली. जातेगाव ग्रामपंचायत अधिकारी गोपाल चौधरी यांनी उपोषणस्थळी भेट दिली, परंतु उपोषणकर्ते कडुबा महाले यांनी अतिक्रमणाबाबत व घरकुलाबाबत झालेल्या गैरव्यवहाराबाबत उडवाउडवीची उत्तरे देत देत होते. जातेगाव ग्रामपालिकेच्या हद्दीतील घरकुलाबाबत झालेल्या गैरव्यवहाराबाबत लाभार्थ्यांना प्रत्यक्षात न बोलावता प्रत्यक्ष घरकुलामध्ये कोण राहतं याची चौकशी न करता, पंचनामा न करता वेळ काढूपणा करत आहेत. यामुळे उपोषणकर्ते कडुबा महाले यांनी जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत खात्रीशीर लेखी उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोड सोडणार नाही असा ठाम निर्धार करून उपोषण सुरू ठेवण्याचा ठाम निर्णय घेतला. मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ते मी बोलते मन्नत किन्नर, जातेगाववरून. मी राहणार आहे बोलटांमध्ये. मी बोलटांमध्ये राहते. मी आलेली ऑपरेशनला इथं जातेगावमध्ये. हे पहा, हे चालू आहे आमचा. तुम्ही सगळं आम्हाला सपोर्ट करा, खूप आम्हाला इकडे या, आमच्यासोबत राहा, सपोर्ट करा आम्हाला, आमची मदत करा. आम्ही याच्यामध्ये बसेल, कशामध्ये, उपोषणमध्ये बसेल आहे आम्ही सगळे बसेल आहे. मी राहणारी बोलटांवरून मन्नत किन्नर बोलत आहे.